संशयाने जर एकदा समजूतदारपणाची वाट अडवली तर माणूस खरं सत्य जाणून घेण्याचा खटाटोप कधीच करत नाही. जे समोर दिसतं त्याच्यावरच विश्वास ठेवून राहतो. समजूतदारपणा दाखवून कधीही सत्य जाणून घेण्याचा साधा प्रयत्नही करत नाही व त्यामुळे चांगली नातीही माणसापासून दुरावतात. प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक प्रश्न उभे असतातच. प्रत्येकाला त्याचे उत्तर हे द्यावेच लागते. या प्रश्नांना कुणी हसून उत्तर देते तर कोणी रडून उत्तर देते, पण प्रश्नांपासून पळता मात्र नक्की येत नाही. उगाच कधी कोणाला नावं ठेवू नका, कारण एक वेळ शारीरिक त्रास माणूस सहन करू शकतो, पण मानसिक त्रास माणूस सहन करू शकत नाही. शारीरिक त्रास थोड्याशा विश्रांतीने बरा होतो, पण मानसिक त्रास हा माणसाला खूप मोठा धक्का देत असतो. म्हणून कधीही जाणून बुजून कुणालाही नावं ठेवणे किंवा मानसिक त्रास देणे टाळावे. श्रीमंत व्हायचं आहे तर मनाने श्रीमंत व्हा, पण पैशाच्या श्रीमंतीच्या पाठीमागे धावाल तर पैसा जसा येतो तसा जातो देखील, पण मनाची श्रीमंती ही अमर आहे. आपण कितीही बोलके असलो तरी आपलं मन मोकळं करायला मात्र आपल्याच माणसांची गरज असते. प्रत्येक भेटणाऱ्या माणसाजवळ आपण कधी आपलं मन मोकळं करत नाही. जीवनाचा प्रवास पण किती विचित्र आहे. काहीही न घेता आपण येतो, एवढेच काय नावसुद्धा आपल्याला नसतं, तेही दुसरे देतात. बऱ्याच गोष्टी मिळवण्यासाठी आपण लढतो, काही वेळेला जिंकतो देखील, आणि या लढण्याच्या नादात कधी कधी आपल्याच माणसांपासून दुरावतो देखील, आणि शेवटी सगळं जिंकलेलं इथेच सोडून जसे आलो तसे परत निघूनही जातो. आणि अख्खं आयुष्य लढण्यासाठी वाया घालवत असतो, जे मुळात आपलं कधीही नसतं त्याच्यासाठी. सुखाच्या शोधात निघताना दुःखाला सोबत घेऊन जावं, कारण जेव्हा सुख सोबतीला असतं तेव्हा माणसाला सुखाची जाणीव राहत नाही, पण जेव्हा दुःख सोबतीला असतं तेव्हाच माणसाला खऱ्या सुखाचा अनुभव येतो. चुका आपल्या हातून घडू नये असे सांगणारे थोडे असतात. आपल्या हातून चुका घडताना पाहणारे आणि त्यातून स्वतःचा स्वार्थ साधून घेणारे, आपल्या चुकांवर हसणारे ढीगभर असतात. आणि दुर्दैव हेच आहे की बऱ्यापैकी मजा पाहणारे हे आपल्या जवळचे असतात. एखाद्याला काहीतरी देताना जर आपण समाधानी असू तर त्या दिलेल्या गोष्टीला महत्त्व आहे, आणि एखाद्याकडून काहीतरी घेताना जर आपण देणाऱ्याची जाणीव ठेवली तर तिथे त्या नात्यात माणुसकी निर्माण होते. आपल्याकडे नसलेल्या गोष्टींचे दुःख करणे सोडले तर आपल्या जवळ असलेल्या गोष्टींमध्येही काहीतरी चांगलं आहे हे महत्त्व माणसाला समजायला वेळ लागत नाही.